आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
अध्यक्ष, लातूर, गजानन भिवाजी बोळंगे. 17 तारखेपासून जे पाऊस चालू आहे लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण, त्या पावसामध्ये उन्हाळी जी पिकं आहेत सध्याच्या परिस्थितीला त्या पिकाचे अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीसाठी भरपाई देण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन केलं आहे. त्या आंदोलनामध्ये आज मी भुईमुगाच्या शेंगा आहेत, वेल आहेत, ते उपडून तहसीलदारच्या केबिनला टाकलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत त्यांच्या केबिनला टाकलेले आहेत आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे की हेक्टरी 30,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान मिळावं. यासाठी माझी कळकळीची विनंती आहे पूर्ण प्रशासनाला की लवकरात लवकर त्यांचे पंचनामे तात्काळ करावेत आणि लवकरात लवकर पंचनामे करून 30,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळण्याची व्यवस्था करावी. नाहीतर शेतकरी संघटना जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक तहसीलदारच्या केबिनला ते खराब झालेले पिके नेऊन टाकतील.
Thanks for watching Ekmat Digital.